नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसचे दोन तुकडे वापरून खूप छान असा पाऊच तयार करणार आहोत. या पाऊचमध्ये आपण मेकअपचं साहित्य ठेवू शकतो किंवा शिलाई कामचे साहित्य ठेवू शकतो किंवा आपल्या घरातील दुसरेही साहित्य आपण या पाऊचमध्ये ठेवू शकतो किंवा लहान मुलांसाठी, मुलींसाठी शाळेमध्ये त्यांचे साहित्य ठेवण्यासाठी सुद्धा हा पाऊच आपण वापरू शकतो. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड असते, त्याच कापडाचा वापर करून खूप छान असा मी आज पाऊच तयार केलेला आहे. पाऊचची साईज मी थोडीशी मोठी केलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला तर मैत्रिणींनो, आपण पाहूया घरच्या घरी पाऊच कसा तयार करायचा ते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया घरच्या घरी ब्लाऊज पीसचे दोन तुकडे वापरून पाऊच कसा तयार करायचा ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे 12-12 इंचाचे दोन ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत आणि त्याला अस्तरही 12-12 इंचाचेच घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एक आपण चेन घेतलेली आहे, ती त्याच मापाची आहे. हे पहा, हा एक तुकडा घेतलेला आहे मी, याचा आपण बंद तयार करणार आहोत. तोही ब्लाऊज पीसचाच एक तुकडा आहे. चला तर आपण हे जे ब्लाऊज पीसचं कापड आहे त्यावरती अस्तर ठेवून शिवून घेऊया. याला 4 टिपा देऊन घ्यायच्या आहेत. असेच आपण दोन्ही तुकड्यांना 4-4 टिपा द्यायच्या आहेत व नंतर ना आपण त्याला मधोमध एका तुकड्याला कट करायचा आहे व त्याला आपण चैन बसवून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला समजतात. हे पहा, हे अशा आपण चारही बाजूला टिपा देऊन घ्यायच्या आहेत व जे एक्स्ट्राचं अस्तरचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं. जे धागे वगैरे निघाल्यात ते सुद्धा आपण कट करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर आणि छान असा पाऊच मी घरच्या घरी तयार केलेला आहे. तुम्ही शिलाई मशीनचे साहित्यसुद्धा यामध्ये ठेवू शकता व इतरही साहित्य ठेवू शकता. मेकअपसाठी सुद्धा, मेकअपचे साहित्य ठेवण्यासाठी सुद्धा या पाऊचचा आपण वापर करू शकतो. प्रवासात सुद्धा आपण हा पाऊच घेऊन जाऊ शकतो. हे पहा, मी पाऊचची साईज मोठी घेतलेली आहे. आपण हे एक्स्ट्राचं कापड आता कट करून घेतलेलं आहे. चारी बाजूला याला टीप देऊन घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे बरोबर एक तुकडा यातला मधोमध कट करून घ्यायचा आहे व त्याला आपण चैन बसवायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो आज आपण हा पाऊच तयार करत आहोत. हे पहा, आता आपण याला जे आपल्याकडे चैन आहे ती येथे शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण येथे चैन शिवायची आहे.
आपण ही चेन शिवल्यानंतरनं दुसऱ्या साईडला राहिलेला तुकडा शिवायचा आहे व त्यावरती जो मोठा चौकोनी तुकडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे व तो शिवायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे असे आपण शिवून घेतलेले आहे. चेनची बाजू वरती आली पाहिजे व आपलं जे कापड आहे ते डिझाईन वरती आली पाहिजे आणि चेनही वरती आली पाहिजे. या पद्धतीने आपण चेन बसवायची आहे. तुम्ही पाहू शकता, हे आपण अशी येथे चेन बसवून घेतलेली आहे. ही आपली चेन बसवून झालेली आहे. आता आपण हा जो चौकोनी तुकडा आहे तो त्यावरती ठेवलेला आहे. आता आपण त्याला चौकोनी टिपा मारून घ्यायच्या आहेत व येथे मधोमध आपण बंद बसवणार आहोत. बंद चेनच्याच शेजारी बसवायचा आहे. हे पहा, आपण आता इथे बंद बसवायचा आहे. बंद आपण तयार करूया. हे जे कापड आहे हे मी 3 इंचाचं घेतलेलं आहे. त्याला दोन्ही साईडने फोल्ड करून आपण दोन्ही साईडने ते फोल्ड केलेलं आहे आणि आपण आता याला टीप देऊन घेत आहोत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आता हा बंद आपण आतल्या साईडला ठेवून याची टोके बाहेरच्या बाजूला घ्यायचे आहेत, म्हणजे आपला पाऊचच्या वेळेत उलट होतो त्यावेळेस याची टोके आतमध्ये जातात आणि बंद बाहेरच्या बाजूला येतो. हे पहा, याला आपण अशी चारही कोपऱ्यांना टीप देऊन घ्यायची आहे. डबल डबल टीप द्यायची, म्हणजे आपला पाऊच लवकर खराब होत नाही. आणि आपण 1.5-1.5 इंच याला टीप देऊन घ्यायची आहे चारही कोपऱ्यांना. हे पहा, हे असे आपण 1.5-1.5 इंचावरती शिवून घ्यायचं आहे व नंतरनं हे 1.5-1.5 इंच जे शिवून घेतलं आहे ते कापड कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पाऊचचा आकार हा वेगळा दिसतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कट करून शिवूनसुद्धा शकता, पण मी आधीच हे शिवून घेतलेलं आहे व एक्स्ट्राचं कापड कट करणार आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, हे असा आपला पाऊच तयार झालेला आहे. यामध्ये आपण थोडेसे साहित्य ठेवून पाहूया की आपला पाऊचमध्ये किती साहित्य बसतंय ते तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित असा आपला पाऊच तयार झालेला आहे. यामध्ये मी बरेचसे साहित्य ठेवलेले आहे, मेकअपचे ठेवलेले आहे, मशीनचे साहित्य ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये अजून बरेचसे साहित्य बसेल एवढी रिकामी जागा आहे. खूप छान असा पाऊच मी आज घरच्या घरी तयार केलेला आहे. तुम्हाला आजचा हा पाऊचचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की नक्की सांगा. टाकाऊतून टिकाऊ असा आज आपण पाऊच तयार केलेला आहे घरच्या घरी कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. याला फक्त आपल्याला चेनचीच गरज आहे, बाकी सर्व साहित्य आपले घरातलेच आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.